महाराष्ट्रातील शेतकऱ्यासमोर सध्या मोठं संकट उभं ठाकलं आहे. अस्मानी संकटामुळे शेती आणि शेतकऱ्यांचं जीवन कठीण झालं आहे. चांदुर बाजार तालुक्यात दुबार पेरणीचं संकट अधिक गडद होत असून लाखो रुपयाची बियाणं वाया जाण्याची भीती आहे. या गंभीर परिस्थितीवर आपण सविस्तर प्रकाश टाकूया.
चांदूर बाजार तालुक्यात एकोणीस ते वीस जूनच्या रात्री झालेल्या पावसामुळे शेतीच्या कामांनी चांगलाच वेग घेतला होता. शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात कपाशी, सोयाबीन, तूर या पिकांची लागवड सुरू केली, परंतु त्यानंतर पावसाने पाठ फिरवल्याने आता दुबार पेरणीचं सावट शेतकऱ्यांच्या नशिबी आलं आहे. पावसाच्या आगमनाने सुरुवातीला सुखद वातावरण निर्माण झालं होतं, परंतु आता कोरड्या परिस्थितीमुळे कपाशी, सोयाबीन आणि तुरीवर दुबार पेरणीचं संकट आलं आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दुःखाचे डोंगर उभे राहिले आहेत. एकीकडे कर्जाचा बोजा वाढत असताना सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं चित्र आहे. प्रहार संघटना आणि बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जमाफीसाठी वारंवार आंदोलन सुरू आहे, परंतु यावर सरकारकडनं कोणताही तोडगा काढला जात नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती केवळ निराशाच येत आहे. या परिस्थितीत सरकारने काहीतरी तोडगा काढून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आज खरी गरज आहे. परंतु झोपलेल्या सरकारला जाग कधी येणार असा मोठा प्रश्न शेतकरी वर्गाला पडला आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी आपल्या जीवाचं रान करून कोणी सोनं मोडून तर कोणी कर्ज काढून लाखो रुपयांची बी बियाणे जमिनीत टाकली आहेत. मात्र दुबार पेरणी करावी लागत असल्याने कर्जात बुडून शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणार का असा मोठा प्रश्न आता उपस्थित होत आहे. चांदूर बाजार तालुक्यात पाऊस कमी प्रमाणात होत असल्याने उगवलेली पिकं ही किडे आणि वन्य प्राणी खात आहेत, ज्यामुळे दुबार पेरणीचं संकट सध्या तालुक्यात पाहायला मिळत आहे. शेतकरी राजाने आपला जीव ओतून पारंपरिक पद्धतीने बैलांच्या साहाय्याने सरे पाडून आणि फुल्या पाडून बियाणे पेरले होते. यावर्षी नव्या जोमाने शेतकरी शेती कामात व्यस्त झाले होते. कपाशी लागवडीकरिता शेतकऱ्यांनी विविध कंपन्यांच्या दर्जेदार बियाणांना पसंती दिली होती, पण आता दुबार पेरणी सुरू झाल्याने पाहिलेली स्वप्न जणू मातीत जात असल्याचं चित्र आहे. यावर सरकारने आणि प्रशासनाने तत्काळ लक्ष घालून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आज खरी गरज आहे. जर असं झालं नाही तर या झोपलेल्या सरकारवर शेतकऱ्यांचा कुठलाच भरोसा राहणार नाही, असं मत चांदूर बाजार तालुक्यातील शेतकरी व्यक्त करीत आहेत.
शेतकऱ्यांसमोरील हे संकट अत्यंत गंभीर आहे. यावर सरकार आणि प्रशासनाने तातडीने लक्ष घालून उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा महाराष्ट्रातील शेतकरी आणखी मोठ्या अडचणीत सापडतील. या बातमीवर आपण लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.